मोरया मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पंधरा तारीख आणि आमचे गणपती उशिरा येणार आहेत. तर आज पंधरा तारीख आहे आणि आज आलो आहे आपण गणपती घ्यायला. आपण गणपतीचा व्हिडिओ काढला होता तिथेच आणि अर्धे आपले गणपती गेलेत वर गाडीने, अर्धे टोटल सहा गणपती आहेत. सहामधले तीन गाडीने गेले, आता परत तीन घेऊन जायचे आहेत. तर आपण आलो आहे गणपती घ्यायला. पोरं बिरं आलेत. इकडे अनु आहे, कान दाबून ठेवला नाहीत कारण फटाके वाजवते राज आणि इकडे. तर आपले गणपती आज नेणार आहेत, दोन दिवस गणपती बसणार आहेत. आपल्याला सुवेर होता त्याच्यामुळे. तर आजचा जो गणपती आगमनाचा व्हिडिओ असेल संध्याकाळपर्यंत फुल व्हिडिओ असेल हा. ए देवा, काय झालं? जा वाजव. हा वाजव जा, लवंगी बार आहेत, जोरात नाही फुटत आहेत, वाजवायचे. फुटतात मग काय, फुटणारच, बार आहेत. जा वाजव, जा जा वाजव, वरती वाजवायचे मग घराजवळ. हो अर्णव दादा, अर्णव दादा बघ कसं वाजवतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे मी याला फोटो धरायला जरा कोणीतरी
हा सा हा चल लावू काय?
लाव बरं. नाही नाही
हा लावू.
नाही ते मग ह्या गणपती मागे ठेवा. नाही तेवढंच येते मास संपली.
तापायला पाहिजेत, तापायला पाहिजेत. हा हा वाजव वाजव. गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मा- मावला रे हा जो. हे साहिल मावला.
मावला त्याच्यात.
हे तो गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे उघड जरा पाठी.
<laughs> त्याने हे काढलेली आहे, वात काढलेली आहे.
मोरया मंगल मूर्ती. यावर्षी मित्रांनो आम्हाला सुयेर असल्यामुळे आम्ही गौरी गणपती तीनच दिवसाचे ठेवले होते आणि ज्या दिवशी गणपती आणले त्याच दिवशी गौराई मातेला सुद्धा घेऊन आलो. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे गौराई मातेला आणायला खाली विहिरीवर. तर चला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहूया. गौराई मातेला त्याच दिवशी आणल्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
अभी.
नाही लावला वर
ठीक आहे, दिसतंय दिसतंय दिसतंय.
आता दिसत नाही, डोळ्यावर काळोख येतो बघायला की.
बस का वहिनी मला?
आता काय इथे एब्रो बिब्रो काय लावताय काय?
हे फाउंडेशन बिउंडेशन असेल तर लावा.
पेन्सिल काय तर करा लावत. आम्हाला आम्ही आयुष्यात कधी केलेलं नाही ते आम्हाला त्यांची नावं पण माहिती नाही.
आपल्याला पावडर माहिती आहे.
ती पण हातात घेतली सोडली की झाला मेकअप आमचा.
झाला मेकअप?
इथे इथे वहिनी, इथे थोडंसं हे करू का मी रेड वालं म्हणून वाटते तर?
आता
हो हो, जेवढे जमल तेवढं.
तुला जमल तेवढं तू कर. बघून दे मला कशी वाटते.
तू तिरकी बघतेस, तिकडनं बघ.
चव्हाणांची असती की मी जरा आले असती.
चौदाची नातेवाईक कुठं यायची?
गेली असती पण दरवर्षासारखी नाही ना, ते लांब लांब राहायला लागायचं ना, त्यांना हात लावायला नाही भाऊला.
तू वाजवणार आहेस तो?
काही मोठी बघ.
कुठे गेली? झाले ना पाच जणी झाले.
भर आता आले. काय काय पाच जणी भरायला पाहिजे. हाव नाही इथं आता आले हो ना. हाव ना. आज दिवस उद्याला भेटणार आहे.
तिकडे ठेव, तिकडे पाया पडू दे.
देवा देवाची
देवाच्या ते जंप पकड.
नाही बा, या पाण्यात
पाया पड.
असंच ना.
अगं, हे घे.
तांदूळ टाका.
गौराई मातेला दुपारी आणल्याच्या नंतर संध्याकाळी आरतीमध्ये खूप मजा केली आणि परत दरवर्षीप्रमाणे आमच्या इथे गावी प्रत्येकाच्या घरी नाच असतो. तर ह्या वर्षी तीन तीन घरं आम्ही घेतली होती आणि त्यामध्ये सुद्धा खूप मजा येते. तर ती झलक आता आपण पुढे पाहूया.
बोल भवानी शक्ती अखंड भानुदास घराण्याचा शक्ती छत्रपती शिवाजी.
अंबरात.